दातामुळे वगैरे बादला असेल, त्यामुळे तिला कदाचित डोळे आले असेल, कारण तिला बाकी काहीच त्रास झाला नाही, मला माहिती पण नाही तिला आला. तिला अशी बोट वगैरे चावत होती ना, तेव्हा असं लागलं की बाबा म्हटलं असं का लागायला म्हणून. मग बोलतेत ना आईने दात बघून हे बाळाचे नाही तर मग ते जातात. मग तिला बघायला होतं, बोली हो दात आलाय बोलली तिला छोटा, तो असा खाली आलाय मस्त. मला तर आता बघायचं नाही, त्यामुळे मी हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी ना मी असा बोललेला व्हिडिओ वगैरे बनवते. आता त्याचं कारण म्हणजे आता चिमणी मोठी व्हायले, त्यामुळे जरा तिच्याकडे जरा जास्त लक्ष द्यायला लागले, त्यामुळं थोडंफार इग्नोर होतं आहे व्हिडिओजकडे. तसं करायचं नाही आहे, कारण सध्याच आपली I D वगैरे छान चालायले, पण ठीक आहे, कारण चिमणीमुळे मला थोडंफार इग्नोर करायला लागतं आहे. पण जसं होईल ना तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हटलं चला आज तुमच्याशी थोड्या गोष्टींच्यावर बोलायचं आहे, जसं म्हणजे आपल्याला कमेंट वगैरे यायलेत वगैरे, म्हटलं चला तुमच्यासोबत त्या गोष्टी थोड्याफार शेअर करू. तर विषय कसा आहे, चिमणीला ना डोळे आलेले आहेत. नको तोंडात घालू. डोळे आलेत, तर मला समजलंच नाही, म्हणजे तिचा एक डोळा आधी लाल झाला होता. मला वाटलं की तिनं बोट वगैरे घातला असेल डोळ्यामध्ये, त्याने कदाचित तिचा डोळा वगैरे लाल झाला असेल. मग मी इग्नोर केलं, म्हटलं ठीक आहे होऊन जाईल सरळ, पण काय तो झालाच नाही. आणि नंतर ना तिचा दुसरा डोळासुद्धा लाल झाला. तेव्हा म्हटलं की काय तर प्रॉब्लेम आहे, आपण डॉक्टरला दाखवून बघू एकदा. मग डॉक्टरकडे गेले, म्हटलं आता हिला सहा महिने पण पूर्ण होते, मग थोडंफार डॉक्टरच्या सजेशननं वगैरे तिला काय तर खाऊ पिऊ वगैरे चालू करू. अर्धा तर तसा मी केलेलाच आहे, त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतेच, पण म्हटलं डॉक्टरच्या सल्ल्याने बाकीचं करू. मग गेले होते तर डॉक्टर बोलले तिला डोळे वगैरे आले, मग त्याने ड्रॉप वगैरे दिला आणि खाया प्यायला काय थोडं भाताची पेज, मुगडाळीची पेज, पुन्हा गाजराची पेस्ट वगैरे अशा गोष्टी सांगितल्या. फ्रूट वगैरे बोलले अजून दोन महिने तर काय देऊ नको, आठ महिन्याचे झाल्यानंतर फ्रूट वगैरे चालू कर. मग असं थोडंफार घेतलं. आता ते चिमणीचा चाललं तुझा हात खायचं पुन्हा चालू, हे खा हे खा. तशा कमेंट पण आल्या की तू तिला काजळ खूप लावते म्हणून कदाचित तिला डोळे आले असतील, पुन्हा तू फोटोशूट वगैरे पण तिचा करते, त्याने पण तिला डोळे आले असतील कॅमेराच्या फ्लॅशने वगैरे. तर असं काही नाही आहे, मी तिला काजळ लहानपणी लावत होते आणि सगळीच बाळाला काजळ लावतात, तुम्हालाही माहीतच असेल. आणि जर लावलं नाही तर मग लोकांचं चालू होतं आहे की हां बाबा डोळे छोटे राहतील, असं होईल तसं होईल. म्हणून मी लावलं तिला तीन चार महिन्यापर्यंत लावलं, पण आता तिला मी काजळ लावत नाही डोळ्यामध्ये, ती लावूनच देत नाही. मेन गोष्ट म्हणजे तिनं लावूनच देत नाही, तर काही काजळाचा वगैरे हे नाही. आणि गोष्ट फोटोशूटची, तर फोटोशूट मी आत्ता केला आहे तिचा, त्याच्या आधीच तिला डोळे आले होते, पण ते मला लवकर समजलं नाही. आणि फोटोशूट मी कॅमेऱ्यानं नाही केला, मोबाईलनंच केलं. असं पण व्हिडिओ तर मी रोज मोबाईलनं तिचा शूटच करत असते ना, तर त्यानंही सुद्धा तिला डोळे नाहीत आलेले. तिला एक दात निघाला आहे, सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे तिला एक छोटासा दात निघाला आहे. मला वाटते ते दातामुळे काय की बोलून देणार आहे तू मम्मा, बोलून देणार आहे. मला वाटते कदाचित तिला ते दातामुळे वगैरे बादला असेल, त्यामुळे तिला कदाचित डोळे आले असतील, कारण तिला बाकी काहीच त्रास झाला नाही, मला माहिती पण नाही तिला आलं. तिने अशी बोट वगैरे चावत होती ना, तेव्हा असं लागलं की बाबा म्हटलं असं का लागायले म्हणून. मग बोलतेत ना आईने दात बघू नये बाळाचे, नाही तर मग ते दा जास्तात. मग आतीला बघायला होतं, आती बोलली हो दात आलाय बोलली तिला छोटा, तिथं असा खाली आलाय मस्त. मला तर आता बघायचं नाही आहे, त्यामुळे मी तर काय बघितला नाही. मम्मा बोलू दे ना, चुप. त्यामुळं तिला दात तर आलेला आहे. मग ते आता पुढं तुम्हाला मी दाखवेन जेव्हा मला दाखवायचं असेल. म्हणजे जरा मोठी झाल्यानंतर पण तिला दात यायला चालू झाले, तशा मी तिला डेंटॉनिकच्या गोळ्या वगैरे पण चालू केलेत, पण काय सध्या तर तिला काय जाचलं नाही वगैरे. पुन्हा ते काय हे असं ते मेडिकलमध्ये दात वगैरे पण काय तर ते भेटतोय ना, तो सुद्धा आणलाय. ते पण सजेस्ट केलं मला की ते मेडिकलमध्ये दाताचा धागा भेटतोय ते आणून बांध म्हणून, त्यानं पण जाचत नाही. मी माझ्याच्यानं जेवढं होईल त्यासाठी करायचा प्रयत्न करते. मग तो दात वगैरे पण आणून मी तिच्या गळ्यामध्ये बांधलेला आहे. आता एक निघालाय म्हटलं आता तिला दात यायला चालू होतील. सध्या तर ठीक आहे, काय वाटत नाही. आता पुढं जाऊन बघू कशी करते कशी नाही. तिचं पण तेच चालू आहे. सर्दी पण तिला झाली होती, ती तर काय कमी झाली दोन दिवसात. माझीच थोडा टाईम लागला सर्दी वगैरे हे कमी व्हायला, कारण का आता काय माहिती काय विषय, पण माझं लवकर ह्यावेळी सर्दीच कमी नाही झाली. म्हटलं आणि माझं इन्फेक्शन लागून पुन्हा तिला होईल, पण नाही झालं. औषधं वगैरे चालू ठेवली होती तिला, मग नाही झाली. नंतर तिला दोनच दिवस सर्दी खूप जास्त झाली होती. आणि आता तब्येतीचा मेन म्हणजे विषय चालला आहे म्हटलं हो आता फिरून फिरून मी माझ्या तब्येतीवर येते, कारण मला खूप जणांच्या कमेंट यायले, ताई तुझी तब्येत बघ खूप जास्त डाऊन झालेली आहे, लक्ष दे स्वतःकडे, स्वतःच्या तब्येतीकडे. तर विषय कसा आहे माहीत आहे का, सगळ्यात महत्त्वाचं ती चुकी कुणाची आहे माहीत आहे का, माझीच आहे. काय विषय झाला माहीत आहे का, मला जेव्हा चिमणी पोटामध्ये होती ना, मला खूप जणांनी बोलले की हा बाबा बाळ झाल्यानंतर पोट येतंय, ते काय वा वात्या वगैरे दिसतोय. मग घाबरून ना मग मी विचार केला काय करू. मग ते मला ते पाण्याचं मी ते शेअर पण केलं होतं, ते ओवा आणि जिऱ्याचं पाणी वगैरे घेतलं दोन महिन्यात, तर मी तेच घेतलं घाबरून की पोट वगैरे दिसायला लागायचं. तशी माझी तब्येत पहिल्यापासूनच बारीक आहे, पण आता सध्या ना जास्त बारीक झालेली आहे. त्याचं कारण तर आता माहीतच आहे की मी चिमणीला एकटी बघते, त्यामुळे सगळं हँडल करत करत तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं. त्यामुळे मम्मा थांब, त्यामुळे जरा स्वतःकडे माझं दुर्लक्ष वगैरे होतंय, ते तर चालणारच तेवढं तुम्हाला तर माहीत आहे. त्यामुळे माझी तब्येत असं मला पण खूप जाणवायला विकनेस वगैरे. दिवसभर मी एवढं सगळं करत असते, संध्याकाळी माझ्यात काहीच ताकद राहत नाही. मी आधी लाईव्ह वगैरे पण यूट्यूबचं करत होते, पण सध्या सगळं बंद केलं आहे. त्याचं कारण हेच आहे की माझी ताकदच कमी पडायली, कारण मी म्हणजे पूर्ण विकनेस येऊन जाते संध्याकाळपर्यंत. कधी कधी वाटतं असं चिमणे तू का असं करायली ग, कधी कधी असं वाटतं की काय चाललंय काय नाही. तसं खाते वगैरे, खात नाही असं तर नाही, तुमच्यासोबत शेअरच करते ना, माझं तोंड सारखं चालूच असतं खाण्यापिण्याचा विषय असेल तर. पण काय माहिती तब्येत खरंच खूप जास्त कमी झाले. वजन म्हणायला गेलं तर त्या दिवशी दवाखान्यात गेले होते ना, त्या दिवशीच वजन करून घेतलं, म्हटलं वजन वगैरे. तर तसं वजन माझं चिमणी पोटात असताना पण जास्त वाढलं नव्हतं, पन्नास ते एकावन्न एवढंच होतं. आणि सध्या माझं त्रेचाळीस किलो वजन झालेलं आहे. मी म्हटलं ठीक आहे, पण तरी पण पंचेचाळीस पन्नासच्या आसपास वजन पाहिजेलच आहे जर फिट वगैरे राहायचं असेल तर. पण खूपच डाऊन वजन पण झाले आहे, तब्येत पण खूप बारीक दिसते. असे व्हिडिओज मग काय बोलते ते व्हिडिओजमध्ये एवढी जाणून ये ना, पण मी फोटो वगैरे शेअर केलेत ना त्याच्यामध्ये माझी तब्येत खरंच खूप बारीक दिसायले आणि तब्येत अशी खराबच झालेली आहे. आणि तुमच्याकडे जर काही तब्येतीसाठी असेल ना तर मला प्लीज सजेस्ट करा की थोडंफार मी माझी तब्येत म्हणजे सुधरवेन, कारण मला पण ते छान वाटेना, कारण तब्येत खरंच खूप जास्त खराब झाले आणि मी जर फिट राहिली नाही तर हे मॅडमला कोण सांभाळेल असा प्रश्न आहे. त्यामुळे मला फिट राहणं पहिलं गरजेचं आहे. मग जर तुमच्याकडे काही सजेशन असतील ना की तब्येत वगैरे करायचे तर सांगा. तसे मी म्हणजे मला जेवढं माहीत आहे तेवढं तर मी करण्याचा प्रयत्न करतच आहे. खाते सारखी सारखी की हां माझी तब्येत होईल. त्या दिवशी आलू पराठा पण हेच म्हणून केला होता, कारण चिमणीची आत्ती मला बोलली आलू खाल्ल्यानंतर तब्येत होते. <laughs> म्हटलं लागा तर एक महिना आपण दोघी आलूवर फोकस करू, म्हणजे आपली तब तब्येत होऊन जाईल, कारण तिची पण सेम कंडिशन आहे, व्हिडिओमध्ये बघताय ती पण बारीकच आहे. मग केस नाही मम्मा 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 नाही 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 तुला वडायसाठी नाहीच सोडलेली मम्मा केस मी आज. थांब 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 थांब. तर केस मोकळी दिसत असतील ते स्टाईल म्हणून नाही सोडलेले, कारण मी तर खूप जास्त घाबरते चिमणीसाठी केस मोकळी सोडाय. त्याच डोकं धुतलं होतं ना त्यामुळे केस सुकलेले नाहीत ना. काय झालं चालू तुझं? राहा बाबा, डोकं धुकलं, सॉरी बोलायला सुचत ना गेलंय. डोकं धुतलं होतं ना त्यामुळे केस हे आहेत मोकळे आहेत. आणि ह्या मॅडमच्या सोबत डोकं धुणं हे सगळे मोठे टास्कच आहेत माझ्यासाठी, कारण ह्या मॅडम काय असं करूनच देत नाही, तर केस वडू वडू पूर्ण हे करून जाते. रात्री जरा तेल लावलं केसाला, कारण खूप जास्त असं हे वाटत होतं, मग तेल लावून घेतलं, तो चालू झालं ते खा ना. आणि मग सकाळी डोकं धुतलेलं त्यामुळेच केस अजून सुकलेले नाहीत, वलीच आहेत आणि वली बांधली ना वास येतोय म्हणूनच. पण ही अर्धी तर उपटूनच काढते, काय ठेवत नाही काय नाही. नाही बस असा सहजच व्हिडिओ बनवला, म्हटलं जरा तब्येतीविषयी विषय चाललाय तर थोडं बोलू, कारण तब्येत खरंच डाऊन व्हायला, माझं पण लक्ष आहे, पण माझ्याकडे तर काही ऑप्शन नाही, मी जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. पण तुम्हाला पण जर काही सजेशन असतील ना तर सांगा. तसं सगळ्यांचा सपोर्ट आहे, मी सगळ्यांच्याकडे थोडंफार इग्नोर करायले, कारण चिमणीमुळे मला जरा इग्नोर करायला लागायला, कारण मॅडम खूप जास्त दमवायला येतं आणि तिला आता फिरायची वगैरे पण सवय लागली, ते घरात थांबायला बघत नाही, तिला घेऊन मी दिवसभर बाहेरच असते, ह्याच्या घरी घेऊन जा त्याच्या घरी घेऊन जा, असं काम चालू आहे तिचं. त्यामुळे थोडंफार इग्नोर होते, पण मी जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. मला वाटते वाटत होतं की जेवढी मोठी होईल ना तेवढं माझं काम सोपं होऊन जाईल, पण जशी जशी ती मोठी होत चालली ना अजून अवघड काम होत चालले. तर चला आता बघू कसं होतंय कसं नाही, करण्याचा तर प्रयत्न चालूच आहे, तुम्हाला तर दिसतंय. काय नाही, तिला घ्यायला घरामध्ये दुसरं कोण नाही ना, त्यामुळे थोडा मला त्रास होतोय. जर कोण असतं ना तर थोडंफार सोपं पडलं असतं, कारण का आता थोडा वेळ तर घेतला असता, कारण दिवसभर तिला असं अंगावर घेऊ घेऊ ना माझी हालत खराब होऊन जाते, मी स्वतःकडे लक्ष द्यायला भेटत नाही. तसं स्वतःकडे काहीच लक्ष नाही, सगळं चिमणीकडे लक्ष आहे. चिमणीचं काय चाललंय काय नाही, तिला काय खाऊ घालायचं काय करायचं, कारण आता तिला बाहेरचं चालू केलेलं आहे ना, त्यामुळे जरा हे करायला, तशी तिनं त्रास पण द्यायले, सगळ्या गोष्टी असं खायला बघणं गेले. पण ठीक आहे, डॉक्टरच्या सजेशनच थोडंफार मी तिला चालू केलं. डॉक्टर बोलले सध्या लगेच सगळं नको चालू करू, कारण तिला पचतंय वगैरे बघायला लागेल.
मग त्यानुसारच चालू केले. मग आता बघू कसे करते कसे नाही. तिचं आता सहा महिने झाले अन्नप्राशनचा पण हे आलेला, पण आता मी तर तिला अर्ध निम्म तर चारले. आता अन्नप्राशन वगैरे म्हटलं कशाला करावं म्हणून तर काय कॅन्सलच केले ते अन्नप्राशनचं. तसं इच्छा होती माझी करायची, पण हिचं पोट भरणं त्यामुळे म्हणून मी लवकरच तिला खायला वगैरे चालू केलं. त्यामुळं मग अन्नप्राशन मी कॅन्सलच केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अन्नप्राशन करावं की काय करावं सांगा तुम्ही. आता खाऊ तर घातलं आहे मी तिला, पण करू शकते की काय करू ते सांगा, म्हणजे त्यानुसार मी ठरवेन करू की काय. हे धर लॉलीपॉप, थोड्या दिवस हे खायचं. कुठं जायचं तुला? तुम्ही सांगा अन्नप्राशन वगैरे करू की काय करू, म्हणजे मला थोडंफार समजून येईल. आणि आपल्या चॅनलवर ना खूप सारे सबस्क्रायबर्स नवीन आलेले आहेत. ती मी क्वेश्चन आणि ॲन्सरचा एक व्हिडिओ तसा बनवला होता, पण तो खूप जुना झाला आहे, म्हणजे खूप स्टार्टिंगला बनवला होता. तर मग अजूनही कुणाला काही क्वेश्चन आणि ॲन्सरचा म्हणजे व्हिडिओ करायची इच्छा असेल ना तर तुमचे प्रश्न विचारा, मी तो व्हिडिओज पण आणते. कारण नवीन लोकांना खूप कन्फ्युजन वगैरे झालेलं आहे, त्यांना जास्त काही माहिती नाही, मग त्यांच्यासाठी पण थोडी हेल्प होऊन जाईल. त्यामुळे जर कुणाला क्वेश्चन असतील काय की बाबा काय जरी तुमचं काही असेल तर कमेंटमध्ये क्वेश्चन विचारा. थांब मम्मा, तू झालं आपलं क्वेश्चन विचारा, मी ॲन्सर करण्याचा प्रयत्न करेन, एक मस्त व्हिडिओ बनवेन आणि प्रश्नांचे उत्तर देईन. ते आहे जुना, पण शक्यतो कसं असते माहिती आहे का, जुन्या व्हिडिओजवर जाऊन कोणी बघत नाही की काय विषय आहे काय नाही. त्यामुळे मग म्हटलं नवीनच व्हिडिओ बनवून टाकू क्वेश्चन आणि ॲन्सरचा, त्यामुळे सगळ्यांना ॲन्सर भेटतील. आणि तसे सगळ्यांचे काही काही नवीन नवीन प्रश्न पण येत आहेत ना, जसं म्हणजे चालू आहे आपलं तसं. त्यामुळे म्हटलं चला मग विचारा प्रश्न तुम्ही, आपण तोही व्हिडिओ लवकर बनवू आणि तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आता मी ना तुम्हाला चिमणी दाखवते, कारण सगळ्यात महत्त्वाचं चिमणी आहे तुमच्यासाठी, मला माहिती आहे. त्यामुळे माझी बडबड काय नाही, आपल्या मॅडमशी बोला. हो ना चिमणा, पिलू बघ हिचं ना, हिला मी ना एवढे मस्त टी तर मागवले, पण तरी हिला ह्याच्यामध्ये कमी इंटरेस्ट आहे. हे काय करते माहिती आहे का, चावायला बघत नाही. मला चावल, बोटं चावल, पण हे नाही चावणार. हे फक्त मस्त चोखत बसते लॉलीपॉप सारखं. इकडे बघ. आणि हिला कपडे वगैरेच खायला आवडतो. हो पिलू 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 पिलू, मोबाईलमध्ये बघ, मोबाईलमध्ये बघ. आजोबा बघ, आजोबा दिसायलेत पाठीमागे. स्वामी आजोबा, स्वामी आजोबा कुठे आहेत तुझे? तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ, आजोबा बघ, आजोबा आजोबा दिसतोय तो. नाही ती बघणारच नाही, तिचं असंच असतंय. तिला मोबाईल असा समोर दिसला ना तिला माहिती आहे आता ही मम्मी काय तर चाय करत्या, तिचं रिॲक्शनच नसतंय. चला मग तर बडबड लय झाली, मी खूप वेळ झालं बडबड करते. पहिलं म्हणजे खूप दिवसानंतर असा बडबडीचा व्हिडिओ मी बनवत आहे. म्हटलं चला थोडंफार तुमच्याशी बोलू, तेच तब्येतीसाठीच म्हटलं व्हिडिओ, कारण चिमणीच्या तब्येतीसाठी पण खूप सारे क्वेश्चन येत होते, ताई चिमणीची काळजी घे वगैरे. तर ती आता ठीक आहे, तिला ड्रॉप वगैरे, ऐक ना मम्मा गप झालं, तिला ड्रॉप वगैरे ना घालून तिचे डोळे तर थोडेफार कमी झालेले आहेत, औषधं चालूच आहेत, पण तेवढं बोलले डॉक्टर थोडे पाच सहा दिवस राहीलच, मग होऊन जाईल कमी. तुला बाहेर जायचं आहे मला माहिती आहे, तुला बाहेर जायचं आहे ना, तिला फक्त फिरायला पाहिजे. आता मी घरात आहे ना, तिला बघवना गेलं, तिला फिरायला पाहिजे. मग हाय नाही हाय नाही, इकडं बघून कर ना, हाय इकडं बी स्माईल दाखव थोडी, नाटकी इकडं पण कर.
तिचा आवाज तर ऐकू येतच असेल, असं दिवसभर चालू असते. चला मग लय बडबड झाली. क्वेश्चन वगैरे विचारायचे असतील तर विचारा, आपण तो व्हिडिओ बनवू आणि मी जेवढं होईल ना तेवढे व्हिडिओज बनवायचा प्रयत्न करेन सगळ्यांच्यासाठी. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आमच्या चिमणीचे आजोबा आहेत बरं का, मी तिला आजोबा म्हणूनच त्यांच्याशी हे करते. हो ना, आजोबा आहेत ना. काय नाही, बाळाला कसं आहे माहिती आहे का, जेवढ्या चांगल्या गोष्टी शिकवता येतील ना तेवढ्या शिकवायच्या, बाकी काय नाही. आमच्या चिमणीचे मग ते आजोबा आहेत. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, काळजी घ्या. हां चला आपण जाऊ आता फिरायला आता. चला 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 चला, झालं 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 झालं. एकदा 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 बघ बाळाला, बघ एकदा बाळ बघ, बघ माझं पिल्लू बघ. नाही बघणार तू, माहिती आहे, राहू दे, चल बाय.